नमस्कार मित्रांनो, आज मी माझा नवीन ब्लॉग घेऊन येते. आज मी चाललो आहे खंडोबाच्या जत्रेला आगलावी बावीला. हे आता चाललो आहे मी बार्शी मार्गे. बघा, हा रस्ता खराब आहे. आता आलो बार्शीत. बार्शीत हे भगवंताचं मंदिर आहे. त्याचं दर्शन घेतलं लांबूनच आणि निघालो. त्यानंतर पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकून घेतलं. पेट्रोल टाकल्यानंतर हे बघा इटभट्टी बघा, कष्ट बघा इटभट्टीवाल्यांचं. चालत चालत इटभट्टी त्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे. बार्शीच्या बाहेर आल्यानंतर आहे ते एक मुस्लिम समाजाचं एक मंदिर आहे. त्यानंतर सरळ हा बघा रस्ता नितीन गडकरी साहेबांच्या टेंडरखाली हा चालतो हा रस्ता, म्हणजे मंत्रिपदाच्या कार्यकाळात अत्यंत उत्तम असा रस्ता आहे हा सिमेंटी रस्ता. त्यानंतर मी आता वळवलो आपल्या आगलावी बावीकडं जत्रेच्या ठिकाणी. इथं का आलो आहे मी? कारण माझ्या ह्या आत्या आणि ह्या आत्याचं घर. हे ह्या आत्याचं घर बघा, हे त्यांचं बाथरूम वगैरे. सर मध्यमवर्गीय परिस्थिती आहे, असं काही नाही, मोठे वगैरे नाहीत त्यांचे. हो काही बघा संपूर्ण घरात दाखवत आहे. हे आहे माझ्या आत्या. आत्या भाजी करत होती. त्यानंतर हो काही बघा त्यांचं संपूर्ण घर दाखवत आहे. पाठीमागच त्यांचं शेत आहे, शेतातच राहतात, गावातच शेत आहे. पैप हे ज्वारी केलेली आहे, चौकोन ऊस आहे आणि आत्याची ज्वारी आहे. त्यानंतर मी चाललो मंदिराकडं. या काही मंदिराकडे चाललो. मंदिराकडे गेल्यानंतर काही मंदिर परिस्थिती जत्रेचं संपूर्ण बघा, हे नारळवाले, आईस्क्रीमवाले, हे कढईवाले, संपूर्ण जत्रेचं दृश्य घेतलं आहे. संपूर्ण व्हिडिओ करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या काही लहान लेकरांचं खेळांचे रक्तदान शिबिर पण होतं असते ते. हे बघा संपूर्ण बघा व्हिडिओ, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा शेतकरी पुत्राला. स्वतः काही लहान लेकरांचं पण खेळणं आलं होतं ग्रामीण भागात. ही पाणीपुरी, फ्रूट वगैरे लहान लेकरांचं एन्जॉय बघा जत्रेतील. त्यानंतर हो काही बघा बँजो त्यांच्या गावातील, म्हणजे जत्रा म्हणजे हे दिवट्या घेऊन जातात डीजे पुढे बघा. त्यानंतर हे तो संध्याकाळी ऑर्केस्ट्राचं नियोजन आहे. आज संध्याकाळी 9-10 वाजता ऑर्केस्ट्रा असतो संध्याकाळी. तर हे बघा खंडोबाचं मंदिर, चांगलं प्रशस्त असं मंदिर बांधलेलं आहे तेथील गावकऱ्यांच्या वतीनं. हे काही जय मल्हार. काही सुरुवातीला दर्शनाकडे जातानाचं दर्शन घ्यावं लागतं इथनं. त्यानंतर हे खंडोबा मंदिरासमोरचा काही देव चांग भलं, जय मल्हार, खंडोबाच्या नावानं चांग भलं. हो का करा, सबस्क्राईब करा, टाळू नका. खंडोबाच्या देवाला लाईक करा, शेअर करा. हा परिसर अत्यंत उत्तम असं ग्रामीण भागातील असं केलं आहे, म्हणजे असे गार्डन वगैरे असं बसण्यासाठी आलेल्या भाविकांसाठी. हे बघा. त्यानंतर मी दर्शन घेऊन हा घेतला सेल्फी व्हिडिओ शिखरासहित.
अशा तऱ्हेनं मी संपूर्ण दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या दुसऱ्या भागाकडे आलो. हे का त्यानंतर ह्या काय हे बघा कढई आहे ते ठेवलेले आहेत. त्यानंतर हो काही सोन्याचं दुकान 1,20,000 भाव असताना असं उघड्यावर दुकान बंद करून चालू करून ठेवून गेले आहेत. त्यानंतर हे महिलांसाठीचं परत हे ते आहे लहान लेकरांचं खेळ. मी इथूनच दोन मोबाईल घेतले दादूसाठी आणि एक पुतण्यासाठी. त्यानंतर मी आलो घराकडे. तर तात्याला मी चालले होते ड्युटी घेऊन, तात्याला मी बोललो, पण तात्यांनी काही त्यांच्या त्यांच्या नादातच मंदिराकडे चालले होते दिवटी घेऊन. त्यांचा म्हणजे तसं जाण्याचा नियम असतो तो दिवटी घेऊन तेलवात घेऊन जावं लागतं आहे. त्यानंतर तात्या सगळ्या महिलांना घरच्या म्हणजे आत्याला आणि त्यांच्या सुनाला घेऊन साठी हाक मारतात, पण कोणी यायला उशीर करत असल्यामुळे तात्या बिघडलेले आहेत. त्यानंतर हो काही दिवटे घेऊन असे जातात. त्यानंतर हो काही बँजो पथक सध्या महाराष्ट्रातील लोप पावत चाललेली हे आहे, कारण डीजे पुढे अशा म्हणजे बँजो पथकाला थोडीही किंमत राहिली नाही असं म्हणावं लागेल मित्रांनो. पण आपण सर्वसामान्य माणसांनी बँजो पथक लावा, याच्यामुळे 10, 5, 20 रोजगार मिळतात, पण डीजेला फक्त एकटा माणूस जगतो. त्यामुळं मित्रांनो याला सपोर्ट करा. असं नाद हा बघा तुम्ही आवाज ह्याचा कसा आहे, असे म्हणजे वाजंत्री डीजे पुढे फिके पडतील. त्यानंतर मी आत्या शाकाहारी असल्यामुळे त्यासाठी मी भेळ घेतली 30 रुपयाची, कारण एकटीच खाणार होते, आम्ही बाकीचे सर्व मटण खाणार होतो. त्यामुळं कारण त्या गावात नेहमी जत्रा दिवशी मटणाचा म्हणजे हे असतो, बऱ्यापैकी गावात 60-70% गावात जत्रा दिवशी मटणच गाजतं आहे. त्यामुळे मी आत्यासाठी 30 रुपयाची भेळ घेतली, एवढी आली चांगली होती त्यामुळे घेतली. पण जास्त घेऊन पण उपयोग नव्हता, एकटीच असल्यामुळं आणि ती वय झाल्यामुळे जास्त चल खात बी नव्हती लय. त्यानंतर मी दुसरीकडे जिथं पालखी ठेवलेली असते तिथं आलो. त्यानंतर हो काही पालखीचं संपूर्ण दर्शन घेतलं. दोन पालख्या असतात देवांच्या. हो का हे बघा संध्याकाळी यातूनच मिरवणूक निघते या पालखीतूनच खंडोबारायाची. जय मल्हार. खंडोबाच्या नावानं चांगलं सबस्क्राईब करा देवासाठी. त्यानंतर मग हे पानाचं बघा टॉयलेट लावलेला. त्यानंतर हे डीजे पण होता त्यांच्याकडे, म्हणजे गावकऱ्यांनी लावला होता डीजे पण. त्यानंतर तात्या दारूचा नशा उतरल्यानंतर उतरण्यासाठी मी पाणी ओतून त्यांना दारूचा नशा उतरत होतो, पण ते बोलत होते की अरे पाणी ओतू नको, माझे पैसे ते भिजतील, कागद भिजतील. तर नशात असल्यामुळे तात्यावर मी पण बिघडलो होतो, पण काय काय तयार नव्हते. त्यानंतर बघा हा त्यांच्या गावातील गर्दी बघा जत्रेचे हे 4, 4:15चा व्हिडिओ आहे हा. पूर्ण ट्रॅफिक जाम झालं होतं. त्यानंतर मी निघालो गावाकडे जेवण करून. मटणाचा व्हिडिओ काढला नाही देवाचा असल्यामुळे. त्यानंतर घरी आल्यानंतर दादूला मी लेजर लाईट व पुतण्याला एक लहान मुलाला एक मोबाईल आणलेला, त्याच्यासाठी दादू लेजर साईड लाईटसाठी इतका खुश झाला आहे, इतका आनंद आला आहे की त्याला वाटते कवा घेईन आणि कवा मी म्हणजे घेऊन जाईन बाहेर. हो का आनंद बघा त्याचा. त्यानंतर हो का त्याच्या कॅरीबॅगमध्ये काढून हो का दिले त्याला लेझर लाईट. हा काळा ड्रेसवाला पुतण्या आहे आणि हा माझा छोटा मुलगा रणवीर. त्यानंतर हो का घेऊन गेला.